आदर्शांना वंदन. मी बापूसाहेब गायकवाड, भारतीय बौद्ध महासभेचा पिंपरी चिंचवड शहर माजी अध्यक्ष आणि आता संघटक म्हणून काम करत आहे. आज त्यागमूर्ती माता रमाईच्या जयंतीचा उत्साह या ठिकाणी साजरा करत असताना अत्यंत मनाला आनंद होत आहे, कारण ज्या त्यागमूर्ती माता रमाईनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना साथ दिली, कुठल्याही प्रकारची त्यांना दुःख जाणवू दिलं नाही. चार मुले आपली स्वतःची निधन पावली तरी सुद्धा बाबासाहेबांना कुठल्याही प्रकारे अडथळा त्यांनी दाखवला नाही. दुःख, हाल अपेष्टा आणि खऱ्या अर्थानं आपल्या गरिबीला सुद्धा लाज वाटेल अशा परिस्थितीमध्ये त्यागमूर्ती माता रमाईने आपलं जीवन व्यतीत केलं. आम्ही या पिंपरी चिंचवड शहरामध्ये त्यागमूर्ती माता रमाईच्या स्मारकाच्या जागेसाठी अनेक संघर्ष प्रत्येकाने केले. आम्ही त्या ठिकाणी 40 वर्षाचा 40 दिवसाचा संघर्ष केला आणि त्या माध्यमामधून दिवंगत या देशाचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी अत्यंत चांगला प्रतिसाद दिला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या पाठीमागील जागा त्यागमूर्ती माता रमाईला त्यांनी ही देण्यासाठी खूप मोठं योगदान त्यांनी दिलेलं आहे. आता या हयात उपमुख्यमंत्री अजितदादा नाही आहेत, तेव्हा त्यांनी जो मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गावरती आता आलेलं सरकार किंवा आता आलेलं पिंपरी चिंचवड शासन यांनी खऱ्या अर्थानं तो मार्ग स्वीकारून त्यागमूर्ती माता रमाईच्या स्मारकाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम लवकरात लवकर केला पाहिजे. ही खऱ्या अर्थानं त्यागमूर्तीच्या माता रमाईच्या प्रति श्रद्धा होणार आहे. आणि आज आम्ही या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यागमूर्ती माता रमाई स्मारक भारतीय बौद्ध महासभा तमाम बांधवांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही त्यागमूर्ती माता रमाईच्या जयंतीच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय संविधान.
अस्सलाम वालेकुम, जय भीम, जय शिवराय. माझं नाव हिना फिरोज तांबोळी. आज या ठिकाणी त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी आज सर्व जमा झालेले आहोत. त्यागमूर्ती रमाबाई जे आपले आहेत यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे आज जे आपण कार्य करत आहोत हे सगळ्यांनी सगळं फक्त झालं आपल्या त्यागमूर्ती माता रमाईबाई यांच्यामुळे, कारण की घरची हालाकीची परिस्थिती असून सुद्धा त्यांना त्यांनी सपोर्ट केला, एक साथ दिली. एवढं गरिबीची हालाकीची परिस्थिती असताना त्यांच्या शिक्षणासाठी आपल्या माता रमाई यांनी सांभाळून म्हणजे आपल्या फक्त माता रमाई यांचाच आहे. त्यामुळे आज आपण या ठिकाणी आपल्या माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त सगळे जमा झालेले आहोत आणि मी अभिवादन करते.